नमस्कार मंडळी, आम्ही चाललेलो आहे सगळे तयार होऊन पंढरपूरला. इकडे अजित पण आहे, सगळे तयार झालेले आहेत. दीदी आहे, अक्का आहे. अक्काला घेऊन चाललोय पंढरपूरला. तिची खूप इच्छा होती आणि माझ्या लग्नाच्या पण आधीपासून ती बोलली होती की पंढरपूरची वारी मी
पण पडल्यापासून नाही आता.
दरवर्षी जाय, म्हणजे दर महिन्याला जाईल म्हणून. आणि दर महिन्याला तिने खूप वाऱ्या केल्या पंढरपूरच्या.
आता पडल्यापासून
आणि आता तिचा नंतर ते ऍक्सिडेंट झाला, ती पाय मोडला तिचा, त्याच्यामुळं ती काही नंतर गेली नाही. तर मग म्हणलं चल आता अक्काला घेऊन जाऊया. आणि सतीश पण येतोय. सतीशची तयारी बघा, बाटले बिटले. तर अक्काला घेऊन जायचंय आज. आणि तिला पण भरपूर चांगलं वाटतं पंढरपूरला जायला. पांडुरंग म्हणजे तिचं खूपच म्हणजे जीव आहे, विठ्ठल रुक्मिणी. तर आम्ही चाललोय पंढरपूरला. चला आता जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करेन.
हा.
चला बाय.
बाय.
काय दाखवताय? हा दीदी आत्याचा, दीदी आत्या, हा, दीदी आत्यावर लय जीव आहे त्याचा.
दीदी तू नको, दीदी इकडे थांब, मला जाऊ दे. कसं चलतोय.
काय दाखवायला नेलंय काय माहिती, काय दाखवते?
आवळ्याचं झाडाचं चक्कू एक मोठा हा एवढा.
हो का? आबीर, हा आबीरला हा राहू दे. चला आता आम्ही निघालोय सगळेच. तर आबाळ पण आलेलं आहे मस्त. हे बघा आबाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहेच. काल पण पडला थोडासा येताना पाऊस. लोक बघा तयार झालेला आहे. आणि <laughs> दिवाळीला कपडे घेतलेले तेच घातले त्याने. मंडळी आम्ही पंढरपुरात पोहोचलोय आता. ही चंद्रभागा बघा आता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे.
काय पुंडलिकाचं मंदिर त्या खालचं
समोरचं हे काय?
नाही गर्दी.
चंद्रभागा बघा पूर्ण.
काय गर्दी नाही अजिबात. हे सगळं गच भरले असते बाई.
गर्दी भरपूर असते, पण आता काही गर्दी थोडी कमी आहे आज.
अधून मधून आहे ना आज.
हे काय खाली
हीच आहे.
मंडळी आम्हाला 1.5 1.75 तास लागले. तर थोडासा रोड खराब होता म्हणून, नाही तर 1.5 तासात पोचतंय. हे महाराज आहेत, सतीश महाराज, त्यांना आणलेले आहे आम्ही. भाऊ आहे माझा, तर पंढरपूरला त्याला जास्त माहिती आहे म्हणून त्याला घेऊन आले. प्रियंकाची गाडी थांबलेली, ते पण थांबलेत. आम्ही मॅप लावतोय मंदिरात जाण्यासाठी.
नाही का? अहो, गर्दीच नाही आज. माझं काय
पंढरपुरातलं मार्केट आहे, आजूबाजूचं हे बघ.
श्री मंदिरला जाते. हा चला, बरोबर आहे, तिथं जाते. इकडे वळवा, इकडे इकडे.
महाराजांचा मठ आहे, इथं पार्किंग करतोय गाडी आम्ही.
हे बघा मंडळी, पंढरपुरात
अरे मग आपण बघू ना. हे मिळतात.
प्रसाद वगैरे सगळी दुकानं आहेत इकडे. सगळं पंढरपूर गजबजलेलं आहे मस्तपैकी. आतमध्ये काही फोटो वगैरे काढायला अलाउड नाहीये, तर मी आतमधलं काही नाही दाखवणार, बाहेरनंच दाखवेल. तरी मंडळी, इकडनं जे आहे ना मंदिराकडनं, इकडनं रांगा आहेत ह्या मोठ्या मोठ्या. हे बघा. दर्शन काय आमचं होणार नाही असं वाटायला लागलंय, कारण खूपच गर्दी आहे.
पाडवा काल झाला.
मस्तपैकी.
हे थांब पारख्या. वर बघ वर. हा, वर बघ.
पण लावलाय.
फोटो घे. गर्दी नाही. कंटिन्यू म्हणलं एवढी गर्दी असते.
मंडळी, पाऊस झाला भरपूर पंढरपूरमध्ये. खूप पाऊस झाला आणि आम्ही थांबलो थोडा वेळ पावसाचं. मंडळी, चंद्रभागा नदी, त्याच्यामध्ये ना पंढरपूरच्या यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते, तेव्हा लोक इथं आंघोळ वगैरे, खूप जण आंघोळ केल्याशिवाय मंदिरात जात नाहीये. बघा, मस्तपैकी दिसते. बघा मंडळी, हे पूर्ण वाळवंट आहे मस्तपैकी. आता रिकाम आहे सध्या आणि एकादशीच्या वेळेस फुल पूर्ण भरतं, महिन्याला पण एवढी गर्दी असते. कुंकू पाहिजे का? हा? हा. तुला लावू? बरं. ते साडीचं तिने काढले उगाच उगाच.
ह्याला बघ की ड्रेस बसतोय का?
एकदा मी आले तसं लेकरू.
आणि काका मावशी तिकडे गेलो.
कोणी काय ऐकलं नाही. आणि कपडे घेऊन आलाय, साडी घेऊन आलाय.
होय, बसला ना?
इकडे. मंडळी, नेसायला लावली मावशीने, म्हणून मी नेसली तिच्यासाठी, कारण छान आहे साडी पण, आवडली मला खूप आणि कलर पण छान आहे. आणि प्रियंकाला पण घेतली, मला पण, दीदीला पण आणि क्रिशूला पण. तर मी दाखवते दीदीची पण साडी दीदीला घेतली. तर बघा, ही प्रियंकासाठी घेतली. आम्हाला दोघींना सारख्याच आहेत, फक्त कलर चेंज आहे. प्रियंकाला घेतली, पण प्रियंका काय आता ड्रेस घालून आली, त्याच्यामुळे ती काय नाही नेसणार.
शंकरने लाइटिंग केली घराला मस्त. इकडे बांधले आता मोठं.
छान बांधलंय. जायचं होतं आताच.
हा.
पण ते
चल बाय.
<laughs> Bye bye.
Tension घेत जाऊ नको.
नाही घेत आता, काय करू, पोरांकडे बघून गप बसते आता.
मंडळी, आम्ही घरी पोहोचलो आता आणि मी चहा घेते. मीनाने चहा करून दिलाय, खूप कंटाळा आला. मावशीकडे पण आम्ही चहा वगैरे घेऊन आलो, पण तरी पण आणखीन चहा प्यायची इच्छा होत होती. पाऊस पण येतोय, चालूच आहे पाऊस थोडा थोडा. तर आता मी चहा घेते आणि ह्यांचं चाललंय मुलांचं सगळ्या फटाके वगैरे फोडणं.
हातात लावायचं आणि फेकून द्यायचं का?
हे कसले आणले तो फटाके? काय म्हणतात ह्याला? काय म्हणतात रे ह्याला फटाक्यांना? म्हणजे 50 असतात का त्याच्यामध्ये? बापरे.
कृषी, तू हात नको लावू. तुला मी काय सांगितलं? आईच्या इथे जाऊन लाव बस तू.
ए, काय लावलंय तू?
लक्ष्मी बॉम्ब.
हे वाजव.
अरे थांब, तो वाजवतोय तिकडे बाजूला वा.
पळाले पळाले सगळे आता.
त्याला फिरायला जमलं नाही त्याला.
त्याच्यामध्ये ठेवून जायचं याला क्रिशूला.
मस्ती चालली क्रिशूची आणि ना गाड्या सगळ्या चिखलात घातल्यात त्यांनी. कशा चिखलामध्ये घातल्यात गाड्या आणि मग तो चिखल झाला. मम्माने ओरडली त्याला. वातावरण मस्त झालेलं आहे बघा. रात्री तर खूप पाऊस झालेला आहे. नमस्कार मंडळी, आता आमची तयारी झाली, नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही चाललो. जरा उशिरा मी सुरू केला ब्लॉग. तर आम्ही चाललो परांड्याला. परांड्याला काय काय घ्यायचं आहे आम्हाला सांगते मी तुम्हाला. तर बांगड्या वगैरे घ्यायच्यात. आम्ही अक्का, दीदी, मी आणि प्रियांका चाललो आहे आणि क्रिशू पण येतोय. क्रिशूची मस्ती संपतच नाही आहे सकाळपासून. हे बघा, एवढी मस्ती केली ना त्यांनी, खूपच मस्ती केली. तर आता आम्ही चाललोय परांड्याला. चला, आता संध्याकाळी आम्हाला निघायचं पुण्याला.
3 दिवस सगळं बंद.
क्रिशूची मस्ती बघा.
पावसाचं पाणी आलं होतं सांगतो पप्पांना.
गाडी आहे त्या का?
ओरडून ओरडून.
त्या पांढऱ्या गाडीपासून पाणी वाहत होतं इतकं.
इकडे पावसाचं पाणी ना खूप आलं होतं, ते दाखवतो आम्ही ब्रिजवरनं वगैरे. तर सगळं पाण्यात होतं इथे. तर क्रिशू पण तसंच सांगतोय.
15 दिवस झालं.
इधर पाणी आहे था क्रिशू.
रेनी सीजन था ना, रेनी सीजन बारिश गिरी ना तो पूरा पानी से भर गया था सब कुछ. हाँ, तो वही हम बात कर रहे हैं कि इधर पूरा पानी था, समझा?
बांगड्यांच्या दुकानात आलोय बसले. गर्दी बघा तुम्ही. हा. हे बघा मंडळी, आम्ही बांगड्या वगैरे घेऊन निघालो आता. आता पोचलो घरी आम्ही. मस्त मिळालं, खूप सारे कलर घेतले, भरपूर कलर. आणि प्रियांकाने पण खूप सारे कलर घेतले, खूप भरपूर. तर आता थोड्या वेळात आम्ही निघणार आहे आता पुण्याला. इकडं चुलीवरची मच्छी तळायला घेतलेली मीनाने. चला तर मंडळी, आता निघालो आम्ही. तर हळदी कुंकू लावतोय मी ना. आणि ओवाळायचं राहिलं होतं, ते ओवाळती पण आता.
कुठं लावलंय कुंकू?
लावलं मी, बरोबर लावलं.
अगं तुझं कुठं लावलंय?
मला काय माहिती, मी नाही लावलं.
अरे यार, आता खूप हे झालं.
प्रियांका पण पप्पांना ओवाळते. तुला ओवाळलं का रे? रणजितला ओवाळलं. इकडे अक्का बसली. आणि आम्ही ना पंढरपूरला गेलो होतो, तर ते विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणली, तर आम्ही इकडेच ठेवलेली आता सध्या तरी. मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण आता सध्या आम्ही गावीच ठेवणार आहे, परत घेऊन जाणार आहे मी. आणि माझं पाडव्याचं पण ओवाळायचं राहिलं होतं, आम्हाला उशीर झाला त्या दिवशी पण यायला, म्हणून मी यांना पाडव्याचं ओवाळते आता. आणि हे बघा म्हणजे माझं भाऊबीजीचं पण राहिलेलं आहे. आम्ही रात्री पंढरपूरला गेलो होतो काल, तर उशीर झाला. तर इथं भाऊ आहे माझा, लहान भाऊ सगळ्यात. ते दोघं तर काय आले नाही, तर लहान भाऊ आहे, त्याला आता मी भाऊबीज करते. हा, हा, देते, देते. बघा आता ओवाळते क्रिशूला.
फोटो काढायचं चांगलं तुझं वरी बघ. मान वरी कर.
अरे देवा. हा, वा, कसं बसलंय सोनं?
मान इकडे बघ.
हा हा हा.
ए, इकडे बघ.
वा, हसतंय सोनं आमचं. वाव.
दे.
आणि आता साहिलला ओवाळते. काय दिलं साहिलने?
त्यांनी पैसे टाकले.
हा, पैसे दिले, पैसे.
पैसे.
बापरे, वा.
आता फोटो काढायचा.
आम्ही निघालो आता आणि निघताना एक फोटोग्राफी चाललेली आहे सगळ्यांची. आणि खूप सारे फोटो काढले, हे केले. हे बघा.
आता निघालोय आम्ही. चला मग आता. अक्काला वाईट वाटतं पण काय करणार, जावं लागतं.
हा.
हा, काळजी घे मग. हा, हो, चला मग, चालेल.
हो, तीच राहा.
बाय.
बिग वनवर.
हा, अक्काला वाईट वाटतंय. चला मग सतीश.
Bye bye.
Sahil, bye.
चल बाय दीदी, अभ्यास करा.
हा, मग?
सगळे आलो आम्ही आता चतुर्थी हॉटेलमध्ये आलेलो जेवण करायला. तर सगळेजण आहेत. जरा भूक लागली होती रंजितला पण. अक्काने बरोबर दिलंय, पण त्याला ते खायचं नव्हतं, त्याला बाहेरचं खायचं होतं. तर बघा. इथं क्रिशीचं पण जेवण चाललंय. चपाती आणि दही खातोय. तर गर्दी बघा, फुल गर्दी आहे.